नमस्कार, मी ज्ञानप्रकाश कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी तृप्ती मुक्ता बंडू भेंडकर, जिल्हा अकोला व तालुका बार्शी टाकळी येथून गणपतलाल मुथ्था राष्ट्रीय ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धा 2023-24 मध्ये काव्य सादर करते. कसं जगावं बाबासाहेब या जगात. कसं काय जगावं बाबासाहेब या जगात. कसं काय जगावं बाबासाहेब या जगात. जसं नाजूक फुलाला पिरगळावं हातानं, तसंच तुमचं संविधानही तुळवलं जातंय पायानं. नाचवलं जातं बोटावर तुमच्या त्या कलमांना. अहो नाचवलं जातं बोटावर तुमच्या त्या कलमांना. लोकशाहीला तर केव्हाच पडल्यात बेड्या. अन दिसायला लागल्या तुमच्या त्या अनुसूची कोऱ्या, अन दिसायला लागल्या तुमच्या त्या अनुसूची कोऱ्या. कसं काय गाडलं जातं याच मातीत तुमच्या त्या त्यागाला. कुठे कुणाच्या भावना विकल्या जातात, तर कुठे माणसाची माणुसकीच विकली जाते. वास्तविकतेवर घालून पांघरून, वास्तविकतेवर घालून पांघरून खोट्याची ही दुनिया वसवली जाते. मायाजालाच्या या धोरणात मोत्याच्या नावावर शिंपल्यांचे शोपीस विकले जातात, तर कुठे व्यक्तीस रकमेच्या पालड्यात तोलला जातो. जातीवादाचे छिंतोडे उडवून तुमच्या अस्तित्वावर दडपण आणलं जातं आणि एकाधिकारशाहीची मिरवणूक काढली जाते. कसा काय पडला स्वाभिमानावर पांघर, का होते न्यायव्यवस्था हतबल? कसं काय येऊ लागतं स्वातंत्र्यावर बंधन, अन तोडलं जातं या देशाचं संविधानाशी असलेलं गठबंधन, अन तोडलं जातं या देशाचं संविधानाशी असलेलं गठबंधन. कसं काय तुमच्या विचारावर चालणं हाच गुन्हा होऊन सत्याचा कडेलोट करण्यात येतो अन तुम्ही दिलेली शिदोरी हरवून बसते. मात्र असं असताना तुम्ही दिलेल्या पवित्र संविधानावरही संशय घेतला जातो. कसं काय तुमच्या विचारावर चालणं हाच गुन्हा होऊन सत्याचा कडेलोट करण्यात येतो आणि त्याच शिदोरीची आज तिजोरी होऊन बसते, त्याच शिदोरीची आज तिजोरी होऊन बसते. कसं काय जगावं बाबासाहेब या जगात. कसं काय जगावं बाबासाहेब या जगात. जसं नाजूक फुलाला पिरगळावं हातानं, तसंच तुमचं संविधानही तुळवलं जातंय पायानं. नाचवलं जातं बोटावर तुमच्या त्या कलमांना. अहो नाचवलं जातं बोटावर तुमच्या त्या कलमांना. लोकशाहीला तर केव्हाच पडल्यात बेड्या, अन दिसायला लागल्या तुमच्या त्या अनुसूची कोऱ्या, अन दिसायला लागल्या तुमच्या त्या अनुसूची कोऱ्या. कसं काय गाडलं जातं याच मातीत तुमच्या त्या त्यागाला. कुठे कुणाच्या भावना विकल्या जातात, तर कुठे माणसाची माणुसकीच विकली जाते. वास्तविकतेवर घालून पांघरून, वास्तविकतेवर घालून पांघरून खोट्याची ही दुनिया वसवली जाते. मायाजालाच्या या धोरणात मोत्याच्या नावावर शिंपल्यांचे शोपीस विकले जातात, तर कुठे व्यक्तीस रकमेच्या पालड्यात तोलला जातो.
जातीवादाचे छिंतोडे उडवून तुमच्या अस्तित्वावर दडपण आणलं जातं आणि एकाधिकारशाहीची मिरवणूक काढली जाते. कसा काय पडला स्वाभिमानावर पांगर? का होते न्यायव्यवस्था हतबल? कसं काय येऊ लागतं स्वातंत्र्यावर बंधन? अन तोडलं जातं या देशाचं संविधानाशी असलेलं गठबंधन, अन तोडलं जातं या देशाचं संविधानाशी असलेलं गठबंधन. कसं काय तुमच्या विचारावर चालणं हाच गुन्हा होऊन सत्याचा कडेलोट करण्यात येतो अन तुम्ही दिलेली शिदोरी हरवून बसते. मात्र असं असताना तुम्ही दिलेल्या पवित्र संविधानावरही संशय घेतला जातो. कसं काय तुमच्या विचारावर चालणं हाच गुन्हा होऊन सत्याचा कडेलोट करण्यात येतो आणि त्याच शिदोरीची आज तिजोरी होऊन बसते, त्याच शिदोरीची आज तिजोरी होऊन बसते.